मोठ्या संख्येने ठाणेकर आलेत. आल्यानंतर सुद्धा अ, शिरसाट साहेब स्टंटबाजी बोलतायत आणि ते आम्हाला कोर्टात जायला सांगतात. आम्ही नक्कीच कोर्टात जाऊ. जेव्हापर्यंत कोर्टाचा निकाल येत नाही तेव्हापर्यंत टोईंग व्हॅन चालू होऊ देणार नाही. आणि ज्या ज्या पद्धतीने आम्हाला आंदोलन करता येईल, जसं टोईंग व्हॅन चालू झालं तसं तसं आम्ही करत जाऊ.
ते आम्ही करत करत राहू, आम्ही करत राहू.
लीगल पद्धतीने त्यांना जे पाय पत्रव्यवहार तीन वर्षापासून केलेले आहेत, अजून आम्ही पत्रव्यवहार करू. टोईंग व्हॅन काय चालू होऊ देणार नाही.
आमच्या अंगावरून घेऊन जा, आमच्या अंगावरून घेऊन जा.
आता आम्ही इथे आलेल्या समान नागरिकांना मी धन्यवाद देतो की तुम्ही इथे आलात आणि अशीच ताकद आम्ही यांच्या समोर दाखवू आणि आपण हंड्रेड पर्सेंट जिंकणार.
त्या दिवशी उत्तर दिलं जाईल.
आपण जिंकलोय, त्यांच्याकडे उत्तर नाहीये. आज आपण जिंकलोय, त्यांच्याकडे उत्तर नाहीये. टोईंग कसे चालू करतात बघून घेऊ आपण.
अजय प्रश्न होता.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय! जय!